नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
dodamarg तालुक्यातील बांबर्डे परिसरात टस्कर व टस्कराचे पिल्लू थेट शेतकऱ्यांच्या फळबागायतीत घुसले. हत्ती आल्याची माहिती ग्रामस्थांना मिळताच शेतकरी बागायतीत आले. यावेळी टस्कर एक भला मोठा माड कोसळण्याच्या प्रयत्नात होता. मात्र ग्रामस्थांनी आरडाओरडा करून हत्तींना जंगलाच्या दिशेने हुसकावून लावले. dodamarg शहरासाठी सातत्याने नाविन्यपूर्ण सामाजिक उपक्रम राबवणारे सामाजिक कार्यकर्ते विवेकानंद नाईक यांनी पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. dodamarg शहरातील रस्त्यात व मुख्य राज्य मार्गावर मोकाट असलेल्या गुरांच्या गळ्यात रेडियम रिफ्लेक्टर बेल्ट बांधण्याचा नवा उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवला जात आहे. अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर sindhudurgaतील प्रत्येक घरात किमान पाच पणत्या पेटवून जिल्हावासियांनी आनंदोत्सव साजरा करावा असे आवाहन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केले. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धामध्ये महापराक्रम गाजवलेल्या टी फिफ्टी फाय या रणगाड्याचे kudal येथील सी बी एस ई बोर्डाच्या बॅनरनाथ पै सेंट्रल स्कूलमध्ये दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आगमन होणार आहे. याबाबतची माहिती बॅनरनाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर यांनी दिली आहे. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या निवासस्थानी गुरुवारी तब्बल दहा तास एसीबीकडून झाडाझडती घेण्यात आली. मात्र आता याच कारवाईनंतर रत्नागिरी शहरात बॅनर वॉर पाहायला मिळत आहे. शहरातील अनेक ठिकाणी राजन साळवी यांचे बॅनर लावण्यात आले असून त्यावर राजन साळवी यांच्या विरोधकांवर निशाणा साधलाय.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.